महाराष्ट्रात महायुतीला जोरदार धक्का बसलाय. महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी घेतली. आतापर्यंतच्या निकालानुसार महाविकास आघाडी 29 जागांवर तर महायुतीला 18 जागांवर विजय मिळालेला आहे. काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. काँग्रेसला राज्यात 13, त्यापाठोपाठ भाजपला 10 तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला 9 जागा मिळाल्या आहेत. शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला प्रत्येकी 7 जागा मिळाल्या आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त एकच जागा मिळाली आहे. तर सांगलीतून काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी विजय मिळवलाय. तर महाराष्ट्रात महायुतीला जोरदार फटका का बसला पाहूया. फोडाफोडीचं राजकारण भोवलेलं आहे. अँटी इन्कम्बन्सीचा फटका महायुतीला बसलेला आहे. उद्धव ठाकरे शरद पवारांना सहानुभूती होती. मराठा, मुस्लिम, दलित मतं मविआला मिळाली. शेतकऱ्यांची नाराजी भोवली. ठाकरे पवारांनी काँग्रेसला तारलं. मुंबईत ठाकरेंची मशाल पेटली. पश्चिम Maharashtra त शरद पवारांची जादू चालली. भाजप अजित पवार यांना मोठा झटका आहे. पश्चिम Maharashtra त दादांची राष्ट्रवादी हद्दपार झाली आहे. विदर्भात काँग्रेसचा करिश्मा चाललेला आहे, तर विदर्भात मविआला 7 जागा मिळालेल्या आहेत. उत्तर Maharashtra त भाजपला 2च जागा मिळवता आल्या.